सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक तेरा मधील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रा काढण्यात आली आहे.
प्रभाग क्रमांक तेरामधील भाजपच्या अधिकृत उमेदवार सुनीता सुनील कामाठी, अंबिका हनुमंत चौगुले, सत्यनारायण गुर्रम आणि विजय भूमय्या चिप्पा यांनी प्रचारात आघाडी घेतली असून सोमवारी भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ ढोल ताशांच्या तालावर भव्य पदयात्रा काढण्यात आली. खड्डा तालीम इथून सुरू झालेली ही पदयात्रा भगवान नगर झोपडपट्टी, खड्डा परिसर, विद्यानगर, बापूजीनगर, मोची समाज वस्ती परिसर, संत तुकाराम चौक, मातंग वस्ती, धोत्रेबोळ, चौगुले सर घर ते मुदगल बगीचा मार्गे अशोक चौक इथं पदयात्रेचा समारोप करण्यात आला. या पदयात्रेत कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान चारही उमेदवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या विकास कामांच्या बळावर विजयाचा दावा केला.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. बोलो सियावर प्रभु रामचंद्र की जय.
पवन सुत हनुमान की जय. श्रीराम.
मी सुनीता सुनील कामाटी. आज आमच्या इथून खड्डा तालमीच्या इथून रॅली निघालेली आहे. पातोड चौक, अशोक चौक त्यांचा आहे सर, प्रतिसाद भरपूर आहे, एकदम चांगला.
अंबिका चौ हनुमंतू चौगुले प्रभाग क्रमांक तेरा मधून उमेदवार आहे. कमळ ह्या चिन्हावर मत टाकू, मत द्या.
प्रथमतः प्रभागातील सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे, या प्रभागातील प्रभाग क्रमांक तेरा मधून कमळ या चिन्हावर आम्ही चारही उमेदवार निवडणुकीला उभा आहोत. या प्रभागात सुनील भाऊ कामाटींनी भरपूर प्रमाणात काम केलेले आहे. त्याचप्रमाणे या शहर मध्यचे आमदार, दमदार आमदार देवेंद्रदा कोठे यांच्या माध्यमातून स्मार्ट प्रभाग करायचा आमचा उद्देश आहे. या प्रभागातील रस्ते असतील, वीज असतील, पाणी पुरवठा असतील, त्याचबरोबर प्रमुखतः ज्या युवक जास्त आहेत या युवकांना आय टीच्या माध्यमातून देवेंद्र दादांनी I T क्षेत्र सोलापुरात आणणार आहेत. त्या माध्यमातून सर्व युवकांना आपल्या सोलापुरातच पुण्याला न जाता I T क्षेत्रात काम करण्याची संधी आहे.
नमस्कार, प्रभाग क्रमांक तेरा मधून मी सत्यनारायण गुर्रम, विजय चिप्पा, सुनीताताई कामाटी, अंबिकाताई चौगुले आम्हाला अधिकृत उमेदवारी म्हणून भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळाली आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा विकसित भारत, देवेंद्र भाऊंचा विकसित महाराष्ट्र, त्याच प्रमाणे सोलापूरचा विकासासाठी आपले शहराचे आमदार देवेंद्रदादा कोठे, आमदार विजयकुमार देशमुख मालक, आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या विचाराने आम्ही या त्यांच्या प्रेरणेने आम्ही या प्रभागात निवडणुकीला सामोरे जात आहोत.